आई, शांत राह तू. रडल्यानं काही होणार आहे काय? सविता, फोन घे सविता. तुले जसं दिलं तसे दिवस काढले सविता तू. हे मनीषानं पाय काय धिंगाणा करून ठेवला सविता. आई, तुले रागही नाही. मनीषानं जे केलं ते चांगलं केलं. आज पुरलं आई, उद्या नाही पुरलं. तू पाय बरं, मै जिंदगी किती खराब करून ठेवली. माया पसंतीचं काहीच नाही, ना नवरा ना सासर आई. आता मनीषानं तिच्या हातानं निवडलं ना, निवडू दे तिले. सविता, असं म्हणू नको सविता. त्या नवरा बिलाई चांगला आहे सविता. सविता, त्या नवऱ्यासारखा जोड नाही सविता. आज ना उद्या बदलीनच. पण घे, पहिल्यापेक्षा लय चांगला झाला आता. आई, मनाले किती समजू मी? आता तू असे शब्द वापरू नको. अजून बदलीन, अजून बदलीन. आता बदल्याची आशा सोडून दे आई तू. मी मनीषाले सहभागी आहे सगळ्या गोष्टींनी. आणि तू लढणं पडणं हे धंदे सोडून दे आई. मी चालली मनीषाच्या जवळ. तिने म्हटलं ना मी मायाच्या खुश आहे, तिले म्हणतो मी, मी पण खुश आहे. नाही सविता, असं करू नको. तिले समजून सांग, समजून सांग तिले. पाहिलं का नाही शकुनाबाई काय म्हणे, नाही तर आम्ही पोलीस कंप्लेंट करू म्हणे. आई, त्यानं काही पण करू दे, काहीच होत नाही आई. मनीषा जो निर्णय घेईन तोच निर्णय मान्य होते. मी जर असं केलं असतं ना सुरुवातीले, माझी जिंदगी चांगली झाली असती आई. चालली मी घरी. ते पाय, मै सासू आली. जमलं आता शांताबाई? झालं ना तुमच्या मनासारखं? हेच पाहिजे होतं ना तुम्हाला?
सखूबाई, मी तुमच्याशी बोलायला नाही आली. मी माझ्या सुनीला घ्यायसाठी आली. लेकरं लढून राहिले घरी. सविता, चल ना सविता घरी.
मस्त माना पण शांताबाई, एकच नंबर काम केलं. उसात जाता पण पान ना लागू देत. वा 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 शांताबाई.
सखूबाई, तुम्ही काय म्हणून राहिले मला काही लक्षात नाही येऊन राहिलं. मला लय कामात घरी. दोन दोन लेकरं रडून राहिले, आई आई करून राहिले. मला अंदाज वाटलं तुमच्याच घरी असेल सविता. सविता, चल बरं बाई लवकर. हे लेकरं अखात करून राहिले ते नेरा.
ठीक आहे आई, चला आलीच मी.
चल सविता, तू अजून कुठे जा लागते म्हणत ना, चल मग.
बापरे, शांताबाईनं तर बरोबर पलटी मारली. पण लक्षात ठेव शांताबाई, जो दुसऱ्याचं घर बर्बाद करेल ना त्याचं स्वतःच घर बर्बाद होते.
सखूबाई, हे मला सांगायची गरज नाही काही. हे मला पहिलेच माहित आहे. दुसऱ्यासाठी जो गड्डा खणेन ना तोच गड्ड्यात जाऊन पडते. पण आमचे असे कर्म नाहीतच आहेत. आमचं काय बरबाद होईल? जो करीन तो भरीन. चल सविता, येतो मी. रिंकू आहे घरी. चल सविता.
आई, तुम्हाला सासूला काय बोलून राहिली तू उलट सुलट उलट सुलट?
तुला काय वाटते सविता, हे काय मनीषाने मनाने केलं काय? नाही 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 नाही, मनीषाने हे त्या सासूच्या सांगू सांगीच केलं.
आई, ओवी वजच घरी आत चालली आहे मी घरी, आणि तू जास्त हस्तक्षेप करू नको. मनीषाने जे केलं ते चांगलं केलं आणि त्याच्यानंतर तूही मानून घे सगळं. आता चल, येतो मी.
सविता, सविता.
आई, तू जाय आता, आराम कर, स्वयंपाक करून जेवण कर, टेन्शन घेऊ नको, जे होईन ते चांगलंच होईन.
सांग देवा, काय करू? मनीषा, मनीषा, काय केलं मनीषा तू? हे काय कोण म्हणा, नोकरी आला पोरगा आहे. नाही नाही, सविताचं बरोबर आहे. आता मला विरोधी झाले पुरत नाही, नाही तर मी एकटी पडीन. नाही नाही, आता सखूबाई चोपलाच लागेल. सखूबाई, अ सखूबाई, काय झालं शकुनाबाई? आता माय काय झालं कायचं? आली मनीषा घरी? द्या आवाज तिला, आली शिंत. पप्पूले शांत केलं मी. मी सांगितलं पप्पूले, मी घ्यायला चालली मनीषाले. थांबा, मी आवाज देतो. मनीषा, ओ मनीषा, चला बेटा, चला आपल्या घरी चला. शकुनाबाई, मनीषा नाही आहे घरात. सखूबाई, तुम्ही काय म्हटलं मला का? तुम्ही घरी जा, मी मनीषाला घेऊन येतो. उद्या तुम्ही मनीषाला घ्यायला चालले जा. तुमच्या जबानले लगाम आहे की नाही आहे? म्हणून मी घ्यायला आली मनीषाले. आणा लवकर, मनीषा कुठे आहे तर. शकुनाबाई, माझ्याशी तोंडू नका तुम्ही आता, मला आराम करू द्या. माझी तब्येत चांगली नाही बरं. तुम्ही जा तुमच्या घरी, मी पण घेईन काय आहे तर. आता चला माझ्यासोबत, मी पण घेईन काय आहे तर. तसं नाही आहे, मै सून फरार आहे, स्वतःची पोरगी आहे. तुम्हाला जरी पोरीची काळजी नसेल ना, मला माझ्या सुनीची काळजी आहे. चला लवकर माझ्यासोबत, नाही तर मी धिंगाणा करेन सगळा, मग म्हणू नका तुम्ही सखूबाई. तुम्ही करून घ्या काय करायचं आहे तर, जा तुम्ही. नाही बरं सखूबाई, नाही बरं. आता ना एकाचे दोन तुकडे करीन तर या नावाचे शकुनाबाई नको म्हणू म्हणा. आता सांगतो पप्पूले. हो माय बाई, ठीक आहे, माझ्या पोरीचा जीव घेईन काय हो? चल, मी आता फोन लावतो, फोन लावतो सविताले. पप्पू, अ पप्पू. अरे आई, आले का तुम्ही? रिकाम्या गोष्टी करू नको, पप्पूला आवाज दे पहिले. शंकर नाही आला का घरी? आई, शंकर रिकामे नाहीत ना, वावरात जायला ते. तुमचा पोरगा रिकामा आहे पप्पू. आवाज देऊ काय? थांब, आवाज देतो. पप्पू, इकडे या तुम्ही, आई बोलून राहिले. नाही नाही, लय माजली ही सखूबाई बी, लय माजली. आता पप्पूला सांगा लागेल, तू करशील तसं कर, मी तुला काही चढवणार नाही. आई, गेलते का तुम्ही मनीषाच्या आईच्या घरी? पण मनीषाच्या आईच्या माथा काहीच नाही आहे ना आई, जे ते आहे सगळं मनीषानेच केलं. तिच्या आईला बोलून काही फायदा नाही ना. आला काय पप्पू? एक मन करते शांतीच्या घरी चालला जावा.
आई, आली काय तू?
मायलेकाच्या गोष्टी पाहिनं. ऐक सुलोचना ऐक, घरी बसल्या बातम्या येऊन राहिल्या तुले, अजून काय पाहिजे? पप्पू, तिच्या आईने सांगितलं माझ्या पोरानं जे केलं चांगलं केलं. तुला सांगतो आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बी काही फायदा नाही आहे. हेच तयार नाही आपल्या घरी राहिले तर काही उपयोग नाही आहे बरं. तिनं जे केलं तेच मान्य केलं जाते सगळं. फक्त धमकी दे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नको.
आई तू बोलू नको आता.
शंकर कधी येते हो? आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, शंकरले वावरांदी मीच पाठवलं. सगळे वाननेरे येऊन आले होते वावरांदी बरबटीच्या शेंगा खायसाठी. तुमच्या पै नुकसान करू काय वावराचं? सुलोचना तू बोलू नको बरं, तू आजकाल लय वायात होऊन राहिली. पप्पू हे काय होईल, कुठे चालला तू?
आई आता त्या मनीषाला मी जिवंतच नाही ठेवत आई ना. मनीषाचा मर्डर करीन ना तर या नाचा पप्पू नको म्हणू. तू महिने झाली ना, मी तिला कोणाची नाही होत देत.
नाही पप्पू, रिकामे कामं करायचे नाही. सुलोचना अळो सुलोचना याले. आई मी तर ठरवलं बा, मी कोणाच्याच मधात पडत नाही. तुम्ही इकून तिकून फिरून फारून सगळं मायावर उतरता आई. चला माय गॅस सुरू आहे. पप्पू चल ठेवून दे लवकर, रिकामे कामं करू नको तू, तुला जेलात जायला लागेल बरं, लक्षात ठेव.
तू सरक आई आता, तू मला सोडून दे आता. आता मी सगळंच भोगायला तयार आहे आई. मनीषानं मला धोका दिला नाही, आता मनीषाला मी जिवंतच नाही ठेवत ना. मनीषाचा मर्डर करीन ना तर या नाचा पप्पू नको म्हणू.
धरणं धरणं सुलोचना, सुलोचना हसू नको ना तू, धरणं धरणं सुलोचना. आई तुम्ही मोठे असून तुमच्या म्हटल्यानं ऐकत नाही, माय म्हटल्यानं ऐकतात काय ते? तुम्ही टेन्शन नका घेऊ, ते काहीच नाही करत आई.
मनीषा आलो मी.
पप्पू पप्पू थोडी बदमाश आहेस हो तू, सून होस की कोण होस हो तू? पप्पू पप्पू. आई सूनच आहे मी तुमची, पण मी तुमच्या मनात बोलणार नाही आई. मला तुमची लय अद्दल घडेल आहे. तुम्ही म्हणता काय करता काय, मी फक्त आता तुमची गंमत पाहिजे भूमिका बजावतो आई. तुम्ही काय काय करता काय काय नाही. बरं झालं शंकर मी वावरात दिलं पाठवून. सुलोचना आली का आई? पप्पू आले का घरी? अरे शंकर तुम्ही वावरात चालले होते ना, तुम्हाला डबा दिला मी वावरांदी, गेले नाही का तुम्ही अजून? अरे त्या महादेव काकाचा डबा राहिला ना, 5 मिनिटं टाइम होता, तिथे उभं राहिल्यापेक्षा म्हटलं घरी चक्कर मारून या. पप्पू काय झालं पप्पूचं? आला का घरी पप्पू? आई आली काय? शंकर तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, आले होते घरी, कामावर गेले पप्पू. पाणीपुरीचं दुकान उघडतं म्हणत किती दिवसापासून दुकान नाही उघडलं. आई पण गेल्या मैत्रिणीच्या घरी, तिकडून मंदिरात जातो म्हणत. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ ना शंकर, जा तुम्ही आरामात जा वावरात. काही असलं की तुम्हाला फोनच करतो मी महादेव काकाच्या मोबाईलवर. ठीक आहे सुलोचना, फोन करतो मग काही असलं की. मी आता संध्याकाळपर्यंत घरी नाही येत. नाही नाही म्हणून तुम्हाला डब्बा दिला मी, घरी नाही आले पाहिजे म्हणून. जा जा.
अशी कलाकारी करा लागते. ते कलाकारी सुलोचनालाच जमते. पाय म्हणा आता कसा धिंगाणामध्ये पप्पू त्या घराचा. भावजाईले धोका द्यायच्या ह्याच्यात लागला होता पप्पू. भावजाईले धोका देणं म्हणजे लय कठीण आहे बरं.
सांग ना हो शांताबाई, काय म्हणतो तर मला घरी बी जा लागते. सविता, काल चिंत्याच्या बाबाला काय सांगितलं सविता तू? शांताबाईनं मनीषाला सांगा लागत होतं. मला भेटली काय मनीषा? काऊन असे चुगल्याचे धंदे करतो सविता तू?
आता माय माय, कशा गोष्टी करतो हो शांताबाई तू? शांताराम बोले कधी म्हटलं मी असं? आणि मला काय घेणं देणं आहे शांताबाई? शांताराम भाऊ तर मला भेटलेच नाहीत काल.
खोटे नको बोलू सविता तू. तुला माहित आहे का, तुला भेटल्यावर माणसानं माझ्यासोबत किती भांडण केलं होतं? सवितानं सांगितलं म्हणे मला, शांताबाईनं असं असं म्हटलं म्हणून. सविता, तुला मागं सांगितलं मी, मायाच्या तू हस्तक्षेप नको करत जाऊ म्हणून. तुला माहित आहे काय काय आहे काय नाही तर माझ्या घरचं.
नाही हो शांताबाई, शांताबाई मी असं करीन काय शांताबाई? तू सांग. त्याशिवाय तर माझा पत्ता नाही हालत शांताबाई. नाही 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 शांताराम भाऊ, तुला तर माहित आहे किती खोटं खरं खोटं खरं बोलतात म्हणून शांताबाई. मला माहित आहे काय, ते बसवलं मी म्हटलं माझ्यासाठी तू चहा आणशील गरम गरम मस्त अद्रकचा, म्हणून बसली मी. नाही तर रस्त्यातच चालली होती मी. घरी चल घरी चल यासाठी बोलावलं काय मले, लडकुंडी यासाठी शांताबाई?
तसं नाही सविता, कोणाच्या हस्तक्षेप करू नये, ज्याच्या घरचं त्याला माहित असते. चिंत्याजी बाबा लवकर ये चिंत्याजी बाबा.
पै पै सविता.
सविता जाऊ नको ना, थांब थांब थांब, ये. चोर नाही सविता तू, तुला भेव काय आहे मग? चल चल चल. चिंत्याजी बाबा या लवकर.
काय झालं शांते? अरे सविताबाई.
आणलं ना सविताबाईले. तुम्ही म्हणा ना सवितानं सांगितलं मला. विचारा विचारा सविताले आता.
शांताराम भाऊ, किती खोटं बोलून राहिले तुम्ही. कधी म्हटलं मी तुम्हाला असं सांगा बरं? हातचे टोले लावून देऊन राहिले तुम्ही बायकोच्या नजरेने ती चांगलं राहण्यासाठी.
सविता शांत राह, तू लढू नको.
लढू नाही तर काय करू? सविताले सगळेजण बोलून राहिले तर लढून नाही तर सविता हाशीन काय शांताबाई? सोसलं नव्हतं शांताराम भाऊ तुम्ही असं माझ्याबद्दल बोलसाल म्हणून शांताबाई जवळ. आमची दोघीची मैत्री खूपच राहिली तुम्हाला. तुमचं म्हणणं असेल माझ्या घरी येत नको जात जाऊ, शांताबाई संग बोलत नको जात जाऊ, तसं करतो मग मी. आजपासून नाही बोलत शांताबाई सोबत, तुमची इच्छा नाही तर. पण असे मायावर खोटे आरोप नका करू शांताराम भाऊ. सविताबाई खोटं नको बोलू तू, त्या सांगितलं मला. शांताबाई मला होतेच हार्ट अटॅक येऊन जाईल शांताबाई, मला खोटं सहन नाही होत. चल शांताबाई मी येतो. माहित नव्हतं शांताबाई एवढी जासूस निघेन म्हणून. बहाण्यानं मला घरी आणलं आणि मा तोंडात उगल्याला पाहून राहिली होती.
मी उगलतो काय म्हणा, सविता म्हणतात मले. पाहिलं चिंत्याजी बाबा, किती माजून गेलं माझ्यासोबत काल तुम्ही. ऐकलं का तुम्ही? मी म्हणू कधी सविताला बोलावतो तरी तुम्ही चार दोराले ना ऐकत जा. झाला आता दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी. जा आता बहीणच्या घरी जा विचारपूस करायला, तिला विचारून पा मी काय सांगितलं आणि काय नाही सांगितलं तर. कानानं ऐका आणि डोळ्यानं पावा, त्यावरती आरोप करावा कोणावर. उचलली जीप लावली टाळूले, अशा गोष्टी करू नये. चुप बस शांती, आता रिकाम्या गोष्टी बोलू नको तू. तुमच्या नादी लागून काही फायदा नाही ना मला. मला माझ्या पोरीला पाहा लागते. शकुनाबाई, शकुनाबाई तर घरी नव्हती. कुलूप होतं शकुनाबाईच्या घराले. चल शकुनाबाईच्या घरी जाऊन पाहतो मी अजून काय झालं आणि काय नाही. मनीषा खुश आहेस ना मनीषा तू?
हो संदीप, खुश आहे मी. संदीप, काल किती भीती वाटे आपल्याला, असं वाटे पप्पू काही करीन काय, काही करीन काय. बरं झालं आपण 2 दिवस लेट ठेवला कार्यक्रम.
हो मनीषा, ते सगळी आईची कलाकारी आहे, आईनं सांगितलं.
संदीप, मनीषा, अरे वा, झाली तुमची तयारी? पार्लरवाली गेली वाटते. हो आई, आताच गेली पार्लरवाली. आई, झालं का तयार सगळं तिकडे? थांबा ना, अर्धा तास थांबा, तुम्हाला घ्यायला येतात मग. ठीक आहे आई. आई, तसं बाकी काही नाही ना? शांता काकू नाही आल्या काय? नाही नाही, शांता काकू येते. मनीषा, तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी मोहल्ल्यांदी सगळ्याच्या घरी आमंत्रण दिलं. मस्त कार्यक्रम होणार आहे आपला, काही काळजी करू नको तू. नाही आई, तुमच्यासारखी सासू असली म्हणजे सुनीले काहीच काळजी नाही आई. आई खूप खुश आहे आई मी. माझी आई, बहीण सर्वेले बोलावलं ना आई? काही काळजी नको करू तू. तुझ्या आईले मी घ्यायला पाठवलं तुझ्या सासऱ्याले, तुझी आई पण येईन. चल मनीषा, संदीप बसा तुम्ही, बाकीचे लोक आले का पाहतो मी आणि तुम्हाला घ्यायला पाठवतो.
ठीक आहे आई.
संदीप, खरोखर संदीप खूप खुश आहे मी. पप्पूच्या घरी असं काहीच नव्हतं केलं. त्याची वहिनीच पुढे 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 पुढे, जे करीन ते वहिनी करीन, जे करीन ते वहिनी करीन. इथं तर काहीच टेन्शन नाही आहे संदीप.
मनीषा, तू करशील ते विनी तसा बस. शांताबाईले शोभलं नाही असं. आज मस्त कार्यक्रम होता गंगूबाईच्या घरी, आज मस्त कार्यक्रमात जाऊ म्हणू, सगळं मूड खराब करून टाकला शांताबाईनं. चल सून म्हणजे नाही काय झालं, मूड फ्रेश करतो.
आई आले का घरी तुम्ही? चला ना मग लवकर तयारी करा ना.
अरे बापरे, सून येते वाट. आली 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 गुड्डी आली. रिंकू, अरे बाळ कुठे गेलं? आई, ती बाई आली ना आंघोळ करून द्यासाठी. तुमच्या भरोशावर बसतो का सासू सुनीचे? तुम्ही आताच कुठे ना आताच कुठे राहता. नाही नाही, मी सांगत होतो त्या पहिले आज आंघोळ देतो करून म्हणून. रिंकू चहा घेतो काय? आई आता मी डायरेक्ट जेवणच करतो, चहा नको देऊ. कुठे जा लागते म्हणत ना, ते गंगू काकू आले होते ना कार्यक्रमात बोलावलं म्हणे, पाहतो ना मग मी. रिंकू तब्येत गिब्येत चांगली आहे? सगळंच बरोबर आहे आई.
मनीषा आहे मग काळजी घ्यासाठी. तुम्ही दाखव दोघे सासू सुना तर निराय डवरत राहता, इकून आले की तिकडे आणि तिकून आले की तिकडे. तुला समजत नाही, डिलिव्हरीची पोरगी आहे घरी, जे जाऊन बसतं तर जाऊनच बसतं. पाहून घ्या मंडळी, शांताबाईच्या मागं घोरच घोर आहे सगळं. पाहून राहिले ना तुम्ही? आता मनीषाच्या कार्यक्रमात जायची तयारी करायला लागते. तुम्ही पण पहा बरं, काय होणार आहे आणि काय नाही ते देवाले माहीत. पण तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. स्वरा बोबडे, पूजा सोईतकर, करुणा अढव, लीना गोडम, बेसा नागपूर, रत्नप्रभा ठाणेकर रामटेक, प्रतीक्षा मेश्राम रामटेक, उमाताई राऊत, आरती बावस्कर मुंबई, नम्रता पाटील, सोनू वैराडे, संगीता ठाकूर, आशा वानखडे, नाजुकराव वानखडे, कोमल वानखडे, निखिल वानखडे, राहणार अकोला, चांदूर खडकी. चला मग आणखी नावाचे कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांचे पण नाव घेऊ, पण व्हिडिओ नक्की पहा बरं. नवीन असाल चॅनल Subscribe करा. मजा आहे मग आता मनीषाच्या कार्यक्रमात. पप्पू काय करते काय नाही, मनीषाचा रिसेप्शन कार्यक्रम कसा होते नक्की पहा उद्याच्या भागात. चला मग, स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.